102.7 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचे हे यवतमाळ केंद्र आहे. श्रोते हो, यावेळी सायंकाळचे 7:30 वाजत आहेत. ऐकूया शेतकरी बांधवांसाठीचा कार्यक्रम ग्रामायण. शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. ग्रामायण या आपल्या खास कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि सोबतच भावना कांबळेचा सस्नेह नमस्कार.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
श्रोते हो, आज मैत्री साजरी करायला लावणारा मैत्री दिन. शुभेच्छा, बँड्स, भेटवस्तू, एकत्र भेटणं ते थेट ग्रुप कॉल, स्टोरी पोस्ट करणं, तर कधी मनापासून एक भला मोठा संदेश लिहून कृतज्ञता व्यक्त करणं, अशा कितीतरी प्रकारे हा दिवस साजरा केला जातो. कारण मैत्री ही जीवाला आनंद देत असते, जगण्याला बळ देत असते. अशी सोबत या खास दिवशी अधोरेखित होते. अर्थात याच दिवशी मैत्रीच्या भावना व्यक्त केल्या जातात असे नाही बरं, मात्र तरीही सध्याच्या धावपळीच्या जगात हे एक निमित्तही आपल्याला संवादासाठी पुरेसं असतं, हे खरं आहे.
श्रोते हो, संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, यस्य मित्रेन संभाषा यस्य मित्रेन संस्थिती यस्य मित्रेन सलाम पस्ततो नास्तिह पुण्यवान. अर्थात ज्याचं मित्राशी बोलणं आहे, सहवास आहे आणि खरं तर आत्मीय संवाद आहे, त्याच्यासारखा दुसरा भाग्यवान कुणी नाही. मित्रांनो, मैत्री या शब्दाची ओळख तशी बालपणीच होते. अर्थही माहीत नसलेल्या त्या वयात सहज कुणाशीही मैत्री जुळते. म्हणूनच तर बालमित्र किंवा बालमैत्रीण या शब्दात आठवणी सहज डोकावतात. नंतर शाळा महाविद्यालयात आपल्याला मित्र भेटतात आणि त्या शब्दाच्या अनेक छटा उलगडायला लागतात. महाविद्यालयात गेलो तरीही शाळेतल्या त्या शिस्तीच्या दिवसात साजरे केलेले मैत्री दिन अनेकांना आता आठवत असतील, नाही का? महाविद्यालयात जाणारे विद्यार्थी म्हणजे मोबाईलमध्ये डोकं खुपसून असलेली पिढी असं जरी आपण त्याचं वर्णन करत असलो तरीही कधी कधी ही कूल असणारी तरुणाई जरा विचारी होते बरं का. तर मित्रमैत्रिणींनो, आज या सगळ्या गोष्टींची आठवण काढण्याचा दिन म्हणजेच मैत्री दिन. मंडळी, कार्यक्रमात यानंतर ऐकूयात फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार या कार्यक्रमाचा भाग दुसरा. विषय आहे पशु. कार्यक्रमामध्ये सहभागी तज्ज्ञ आहेत डॉक्टर प्रशांत झाडे, पशुधन विकास अधिकारी, बाभुळगाव.
फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार.
हॅलो कास्तकार.
कोण बोलता आपण?
सर, आशिष कुमार तामटकर बोलतो, मुक्काम पोस्ट पहूर, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ इथून.
सामटकर आशिष कुमारजी.
हो.
आज पशु हा विषय आहे हॅलो कास्तकारमध्ये आणि पशुविषयक काय आपला प्रश्न आहे ते सांगा.
हो हो. बरं बरं. हो, माझा हा प्रश्न होता ते सरांना, माझ्याकडे गावरानी गाय आहे, दोन गावरानी गाय आहेत.
बरं. हं, हं.
त्यामध्ये एक गाय गाभण आहे, तर ते 4 महिन्याची गाभण आहे ते.
हं, हं. बरं.
तर त्यांना तिला कोणतं खाद्य लावायचं आता, आणि दोन्ही गाईवर गेचुळ्याचं प्रमाण बारीकवाल्या खूप वाढून राहिलं, तर त्यांना आता काही औषध लावता येईल, इंजेक्शन वगैरे,
हं, हं. बरं, बरं. हं.
त्या संदर्भात मला सरांना विचारायचं होतं.
बरं, ठीक आहे. तर तुमच्या प्रश्नांना आमचे तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत झाडे सर उत्तर देत आहेत. ऐका तर त्यांच्याकडून.
हो,
सामटकर भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
तुमच्याकडे दोन गायी आहेत.
हो, बरोबर.
बरं. जी गाभण आहे ती कुठे कृत्रिम यत्नाने लावून घेतली होती, कशी आहे? दोन्ही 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 गावरानी गायी आहेत.
गाभण आहे ते, गावरानी गाय दोन्ही पण.
अच्छा. आणि हे जे गाभण राहिली आता ती कुठे कृत्रिम यत्नाने लावून घेतलेली होती की कशी?
हो.
बरं, आपण असं कन्सिडर करू की त्यांची गाय आता कृत्रिम यत्नाने फळवलेली काय आहे किंवा
हं.
तर चौथ्या महिन्यात, आता या चौथ्या महिन्यातल्या गर्भाला आपण एक वेळा डॉक्टरांकडून कन्फर्म केलं पाहिजे की आपली गाय 4 महिन्याची गाभण आहे.
बरं.
यावेळेस काही जनावरांना काही शारीरिक गरजा वाढलेल्या असतात. फक्त बॉडी मेंटेनन्स हाच एक भाग नसतो किंवा शरीराची जडणघडण ठेवणे एवढंच नसतं, तर त्या गर्भाला वाढवणंसुद्धा गाय म्हणजे जनावराचं शरीराची एक गरज बनते. याच्यासाठी त्यांना कॉन्सन्ट्रेटेड फूड जे की आपल्या मार्केटमध्ये काही उपलब्ध असतं, आपल्या इथले ढेप म्हणा, ही साधारणपणे अर्धा किलो या प्रमाणात तिला एक्स्ट्रा तुम्ही द्यायला पाहिजे.
बरोबर. दे बरोबर. हां. बरं.
बिसाइड्स की तुमचं रेग्युलर हे असेल. आता ती दुधात आहे का गाय तुमच्या दुधात आहे का?
हां हां हां. बरं.
दुधात असेल तर दुधासाठी म्हणून जी ढेप देतात त्याच्यात तुम्ही अर्धा किलो साधारणपणे वाढ करायला पाहिजे या गर्भावस्थेच्या कालखंडात.
बरं.
त्यामध्ये तुम्ही अजून अझोला हे सुद्धा वापरू शकता तुमच्या जनावराला द्यायसाठी. सोबतच तुमच्या या दोन्ही गाईच्या अंगावर गोचीड झालेले जे आहेत तुम्ही सांगून राहिले आणि पोटात जंतसुद्धा असतील, तर याच्यासाठी तुम्हाला एक औषध तुमच्या जनावरांना देणे आवश्यक आहे.
बरोबर. हो. हो. बरं. कोणतं औषध आहे सर ते?
एक तर तुम्ही आयव्हरमॅक्टिनचे बोलससुद्धा देऊ शकता किंवा त्याचं इंजेक्शनसुद्धा देऊ शकता.
बरं.
असं समज आहे की आयव्हरमॅक्टिनमुळे जनावरांमध्ये अबॉर्शन्स वगैरे होतात, पण नाही आहे तसं.
हां.
किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल तर की फेबेंडाझॉल म्हणून सुद्धा बोलस येतात, फेबेंडाझॉलचे सुद्धा बोलस तुम्ही गाभण जनावरांना आणि ज्याच्या अंगावर जे गाभण आहे तिला अंगावर अमिट्राज किंवा सायपरमेथ्रिन हे लावून तुम्ही गोचिडाचा बंदोबस्त करू शकता.
ठीक. हे
जी गाभण नाही आहे तिला आयव्हरमॅक्टिन चालतंच, तो काही प्रश्नच नाही.
बरं. बरं बरं.
तर तुम्ही या दोन्ही याला देऊ शकता असं, त्याच्यात काही
अच्छा. या गाभण गाईला देण्यात काही प्रॉब्लेम नाही ना सर?
नाही, काही प्रॉब्लेम नाही.
बरं.
पण त्याच्यासोबतच जंताचं सुद्धा औषध द्यायचं, जेणेकरून याच्या जे काही गोचिडांमुळे किंवा जंतामुळे जे शरीरातलं रक्त कमी होणार आहे त्याच्यापासून जर आपल्याला आपलं जनावर वाचवायचं असेल तर जंताचं आणि गोचिडाचं या दोन्हीचंही औषध आपल्याकडून दिलं झालं पाहिजे.
ओके. हां हां.
सोबतच तुमच्या गोठ्यामध्ये सुद्धा हे तुम्ही गोचिडासाठी फवारणी केली पाहिजे, जेणेकरून एक जास्त पिरियडसाठी तुम्हाला तुमच्या जनावरं सेफ ठेवता येईल गोचिडांपासून.
बरं.
सोबतच जर दुसऱ्या जनावरांसोबत तुम्ही चरायला पाठवत असाल तर ही काळजी तुम्हाला दर 15 दिवसाला घेणे आवश्यक आहे, कारण जनावरांच्या एकमेकांच्या संपर्कामुळे एका जनावरापासून दुसऱ्या जनावरांच्या अंगावर हे गोचीड जात असतात.
हो. बरं.
ही जर काळजी तुम्ही सध्या घेतली आणि तिच्या खाद्यामध्ये थोडंसं बदल करून थोडंसं पौष्टिक खाद्य जर तिला देणं सुरुवात केली, अर्धा किलोप्रमाणे या स्टेजला अर्धा किलोप्रमाणे जर का आपण तुम्ही कॉन्सन्ट्रेटेड फूड दिलं तर तुमच्या गाईच्या गर्भातल्या
हो. हो. हां हां. पिल्लाला.
पिल्लाला चांगल्या प्रकारे खाद्य मिळू शकते
हो. बरं बरं.
आणि वाढसुद्धा चांगली होऊ शकते.
सामटकरजी, झालं समाधान?
हो सर, धन्यवाद सर.
आकाशवाणीमध्ये फोन केल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे.
फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार.
हां सर, मी गणपतराव माडवे मारुती विरोटकर बोलत आहो.
बोला.
हा, ते माझ्या कुत्र्याचा एक प्रॉब्लेम आहे.
बरं बरं.
ते उलट्या करतात, जेवण करत नाही आणि संडास वगैरे काही नाही.
बरं, कुत्रा आजारी आहे.
आजारी आहे.
बरं, तर या प्रश्नाचं उत्तर आमचे तज्ज्ञ डॉक्टर झाडे सर देत आहे, ऐका तर त्यांच्याकडून.
ठीक आहे, ठीक आहे.
विरुटकरजी, तुमचा कुत्रा साधारण वय काय असेल आता?
Hello sir.
वय काय आहे तुमच्या कुत्र्याचं? किती वर्षाचा आहे?
हां.
किती वर्षाचा कुत्रा आहे तुमचा?
कुत्रा तरी 8 ते 9 महिन्याचा आहे.
8 ते 9 महिन्याचा कुत्रा आहे. आणि उलट्या किती दिवसापासून करतोय?
हा हा. बरं बरं.
हां, मी एक तुम्हाला एक जनरल जे आता सध्या सुरू असलेली बिमारी आहे त्याबद्दल सांगतोय की जे तुम्ही वय सांगत आहे या वयामध्ये उलटी आणि संडास याच्यासाठी पार्वो व्हायरस नावाचा एक बिमारी कुत्र्यांमध्ये सध्या सुरू आहे. त्याचं पूर्ण नाव आहे कॅनाइन पार्वो व्हायरल हिमोरेजिक गॅस्ट्रोएंटरायटिस. याला साध्या भाषेत पार्वोसुद्धा म्हटलं जातं, पार्वो डायरिया. यामध्ये जे लसीकरण केलेले कुत्रे नाही आहेत अशांमध्ये ही बिमारी साधारणपणे दिसून येते.
बरं.
या बिमारीचा प्रादुर्भाव 2 महिन्यापासून ते साधारण 1.5 ते 2 वर्षाच्या कुत्र्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळत आहे. यामध्ये ही एक व्हायरल किंवा विषाणूजन्य आजार असून याच्यामध्ये आतड्यांमध्ये सगळा रक्तस्राव सुरू होतो, खाल्लेलं अन्न पचत नाही, उलट्या होतात, पातळ संडास, रक्ताची संडास, रक्ताची हागवण, अवरक्ताची हागवण ही जनावरांमध्ये, कुत्र्यांमध्ये दिसून येते.
हां. बरं.
याच्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले याला घरगुती उपचार काहीच नाही. आपल्याला 7 ते 8 दिवस याला सलाईनवर ठेवणे आवश्यक आहे.
हां हां.
योग्य पशुवैद्यकांच्या सल्ल्याने अँटीबायोटिक्स, अँटीमेटिक्स आणि सलाईन हे 7 ते 8 दिवस रेग्युलर द्यावं लागतील. त्यानंतर आणि या संपूर्ण कालावधीत त्यांचं खाणंपिणं हे बंद ठेवावं लागणार आहे. त्यांना फार कमी प्रमाणात पाणी देता येऊ शकते. ही बिमारी जेव्हा संपुष्टात येते तेव्हासुद्धा खाणं सुरू करताना त्यांना एकतर दही, ताक या प्रकारचे खाद्य पहिल्यांदा सुरू करावं लागतात आणि हळूहळू त्यांना रेग्युलर खाण्यावर आणावं लागतं. जर तुमच्या कुत्र्याला ही बिमारी झालेली असेल किंवा शंका असेल तर तुम्ही तुमच्या नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये संपर्क साधा आणि आपल्या कुत्र्याचे उपचार त्वरित सुरू करा, कारण यामध्ये शरीरातलं पाणी खूप झपाट्याने आणि रक्तसुद्धा खूप झपाट्याने कमी होणं सुरू होतं.
ठीक आहे साहेब, धन्यवाद.
झालं समाधान?
समाधान समाधान.
आकाशवाणीमध्ये फोन केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार.
हा, चौधरी बोलतो.
चौधरी, कुठून बोलता आपण?
हस्तापूर.
आपलं पूर्ण नाव सांगा.
दिलीप चौधरी, हस्तापूर.
अच्छा, तालुका जिल्हा?
हा, बाभुळगाव, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.
बरं चौधरीजी, आज पशु हा विषय आहे आणि पशुचे तज्ज्ञ आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहे, तर पशुबद्दल आपला काय प्रश्न आहे?
हा. हा, तर ते माझं कुत्रा जे आहे का नाही, ते खात काहीच नाही.
हं, हं, हं. बरं.
उलट्या करते आणि धापते जर.
अच्छा.
धापते खूप.
बरं, किती दिवसापासून आहे?
हे 3 दिवस झाले सर.
बरं, तर तुमच्या या प्रश्नांना आमचे तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत झाडे सर उत्तर देत आहे, ऐका तर त्यांच्याकडून.
चौधरीजी नमस्कार.
हा, नमस्कार. ते माझा कुत्रा आहे का नाही सर, तो खात काहीच नाही आणि तो संडास करते आणि धापते खूप.
हा बोला. हां, बर.
खूप धापते.
संडास पातळ पातळ,
ते आपल्या बाहेरच्या लोकायला दाखवलं पण कमी नाही पडलं.
संडास पातळ असेल, लाल रंगाची विटकरी रंगाची असेल.
हॅलो.
हा, संडास आपली त्याची पातळ पातळ आणि विटकरी रंगाची असेल, विटकरी लालसर लालसर.
हा, पातळ करते.
बरोबर.
निव्वळ पाणी.
हा, मी आताच एका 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 पशुपालकांना त्याच्याबद्दल सांगितलंय की कॅनाईन पार्वोव्हायरस हिमोरेजिक गॅस्ट्रोएंटरायटिस किंवा पार्वोव्हायरस नावाची बिमारी आहे.
हा. हा.
यामध्ये घरगुती उपचार करण्यात वेळ वाया घालवायचा नाही.
हा.
याचे उपचार हे तज्ज्ञ पशुवैद्यकाकडूनच करून घ्यायचे.
हा.
याला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस किंवा दिवसातून कमीत कमी एक वेळ तरी सलाईनवर ठेवणे आवश्यक असते.
हा. हा.
ही बिमारी 2 महिन्यापासून तर 2 वर्षाच्या कुत्र्यांना जास्त प्रमाणात होते.
हा. बर.
याच्यामध्ये आपल्या कुत्र्याला नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात तज्ज्ञ पशुवैद्यकाकडून योग्य प्रकारे जर उपचार केला तर आपल्याला जनावराचे प्राण वाचवता येतात.
हा. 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 हा.
पण याचा उपचार करताना त्या जनावराचं खाणं पिणं सगळं बंद करून त्याला कमीत कमी 5 ते 6 दिवस हे तुम्हाला सलाईनवर ठेवणे आवश्यक आहे.
हा. हो.
चौधरीजी, झालं समाधान?
हो हो.
आकाशवाणीमध्ये फोन केल्याबद्दल धन्यवाद.
फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकार.
हॅलो कास्तकार.
कोण बोलता आपण?
मी दिनेश ठक, वळवा पोलीस स्टेशनहून बोलतो.
दिनेश कोण?
ठक.
दिनेश ठकजी. आज पशु हा विषय आहे आणि पशुविषयक काय आपला प्रश्न आहे?
आपला जनावराबद्दल बोलायचं होतं सर.
बोला.
तर ते आपल्यापाशी एक गाय आहे. तर ते गाय नाही का थोडीशी रोड रंगाची आहे, तिला नाही का चारा पचन नाही होऊन राहिला.
बरं
हा, तर त्याच्याबद्दल थोडंसं काहीतरी माहिती सांगा.
बरं बरं. गाईला चारा पचत नाही, तर या संदर्भात आपल्याला उत्तर देत आहे तुमच्या प्रश्नाचं डॉक्टर प्रशांत झाडे सर, ऐका त्यांच्याकडून.
हो.
दिनेशजी नमस्कार.
नमस्कार जी.
चारा पचन होत नाही म्हणजे तुम्हाला लक्षात कसं आलं की चारा पचन होत नाही? काय लक्षणं तुम्हाला दिसली ते सांगा.
हो, तर ते गायला चारा पचन होऊन नाही राहिली ना, म्हणजे कसं अंग नाही धरून राहिली ते.
बरं. जनावर तुमच्या गाईचं जे शेण आहे ते नॉर्मल आहे की पातळ संडास करत आहे?
हा. पातळ पातळ होत आहे.
पातळ होत आहे, ठीक आहे.
हो.
आता हे साधारणपणे तुम्ही किती वर्षाची गाय आहे तुमची?
ते गाय 4 ते 5 वर्षाची आहे.
4-5 वर्षाची, ठीक आहे.
हो.
आपण पहिले तर आपल्या जनावरांना दर 3 महिन्याला जंताचं औषध देणं हे नेहमीसाठी लक्षात ठेवा. सर्व पशुपालकांना, शेतकरी मित्रांना माझं सांगणं आहे की दर 3 महिन्याला आपल्या जनावराला जंत असो किंवा नसो त्याला जंताचं औषध दिलं गेलं पाहिजे.
हो. हो.
जंताचं औषध दिल्याने जनावरांना नेहमी खालचं जमिनीवरचं
हो.
गोढ्याचं, नाल्याचं किंवा जे काही पाणी एकदम स्वच्छ नाही असं पिण्यात येतं, त्यामुळे त्यांच्या पोटात जंत हे होत राहतात. कुठले लक्षण दिसो किंवा नसो,
हा, ठीक आहे. हा.
आपण आपल्या जनावरांना दर 3 महिन्याला जंताचं औषध हे दिलंच पाहिजे. याच्यामुळे त्यांच्या पोटात मोठ्या प्रमाणात जे काही जंत तयार होणार आहे हे नेहमीसाठी टळून जाईल. सोबतच आपण काही अन्नपदार्थ, उरलेलं भात, पोळ्या या जनावरांना खाण्यात टाकतो, हे एक याच्यामुळे सुद्धा जनावरांना अपचन होत असतं.
हो.
कधी आढळलं किंवा अशामुळे जर पोटफुगीचा प्रकार होत असेल तर त्याला आपला खाण्याचा सोडा जो असतो तो सगळ्यात उपयोगी पडतो. हा खाण्याचा सोडा दिला तर पोटफुगी आणि अपचन याच्यापासून त्वरित आराम भेटत असतो. जर का अन्न आपल्या शिजवलेलं अन्न जर खाण्यात आलेलं असेल किंवा बरेचदा सोयाबीन वगैरे जनावर खातात, अशा वेळेस प्राधान्याने सोडा बायकार्ब किंवा आपला खाण्याचा सोडा हे त्यांना देण्यात आलं पाहिजे.
हो, ठीक आहे.
ज्या जनावराचा आता तुमचं अपचनाचे त्रास आहे, याला एक वेळा जंताचं औषध दिल्यानंतर काही लिव्हर टॉनिक आणि भूक वाढवणारे औषधे असतात, ही तुम्ही तुमच्या जवळच्या नजीकच्या दवाखान्यातून मिळवू शकता किंवा तिथून तुम्हाला प्रिस्क्राईब केले जातील. ही जर आपण वेळेवर दिली तर तुमचा पोटफुगीचा किंवा अपचनाचा त्रास जो आहे हा कमी होऊन जाईल.
ठीक आहे सर.
दिनेशजी, झालं समाधान?
हो, ठीक, समाधान झालं सर.
आकाशवाणीमध्ये फोन केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी, आत्ताच आपण फोन इन कार्यक्रम हॅलो कास्तकारचा भाग दुसरा ऐकलात. विषय होता पशु. कार्यक्रमामध्ये सहभागी तज्ज्ञ होते डॉक्टर प्रशांत झाडे, पशुधन विकास अधिकारी, बाभुळगाव. कार्यक्रमाला निवेदन आणि निर्मिती सहाय्य लाभलं होतं सुमेध मुंगले यांचं.
ये जो हरे भरे पेड़ और उन पर लगे गुच्छेदार फल दिखाई दे रहे हैं, ये वास्तव में हमारे किसान भाइयों के आर्थिक और सामाजिक जीवन में सुख समृद्धि के रंग भरने की क्षमता रखते हैं। ऑयल पाम की खेती से किसान सामान्य फसलों की तुलना में कम लागत एवं मेहनत से अधिक आय प्राप्त कर सकते हैं। इसके माध्यम से किसान खाद्य तेलों का उत्पादन बढ़ाकर देश के विकास में अपनी भागीदारी सुनिश्चित कर सकते हैं। लेकिन ये सब कैसे संभव है, आज इसी के बारे में बताएंगे अपने किसानों को। ऑयल पाम एक बहुमुखी तेल है जिसके कई अलग अलग गुण और कार्य हैं जो इसे बेहद उपयोगी और व्यापक रूप से इस्तेमाल किया जाने वाला बनाते हैं। ऑयल पाम के फल से सबसे अधिक तेल प्राप्त होता है। प्रति हेक्टेयर 20 से 25 टन फलों की उपज देने वाले इसके पेड़ परिपक्व होने के बाद लगभग 30 साल तक फल देते रहते हैं। यही नहीं, इन पेड़ों के बीच अंतर्वर्ती फसलें उगाकर किसान दोहरी आय भी प्राप्त कर सकते हैं। इसके अतिरिक्त सरकार की ओर से भी इसकी खेती के लिए काफी सहायता उपलब्ध करवाई जाती है। भारत सरकार की ओर से 2021-22 में खाद्य तेलों पर राष्ट्रीय खाद्य तेल मिशन तेल palm National Mission on Edible Oils Oil Palm NMEO-OP की शुरुआत की गई। इसके अंतर्गत किसानों को ऑयल पाम की पौध सामग्री, अंतर्वर्ती खेती एवं रखरखाव, ड्रिप सिंचाई, डीजल, बिजली, सोलर पंप सेट, बोरवेल, फल कटाई उपकरणों एवं पुराने पौधों की पुनः रोपाई के लिए सब्सिडी प्रदान की जाती है। इस मिशन के अंतर्गत किसानों को 1 से 5 लाख तक की राशि प्रति हेक्टेयर की वित्तीय सहायता उपलब्ध कराई जाती है।
सरकार द्वारा ऑयल पाम के पौध सामग्री के लिए 20 से 29 हज़ार रुपये प्रति हेक्टेयर की सहायता मिलती है। इसके अलावा भी सरकार पहले 4 साल तक 42,000 रुपये प्रति हेक्टेयर की सहायता अंतर्वर्ती फसल एवं रखरखाव के लिए भी मुहैया कराती है। इस मिशन के अंतर्गत ड्रिप सिंचाई के लिए 30,000 रुपये प्रति हेक्टेयर की सहायता अतिरिक्त दिया जाता है। साथ ही किसानों के लिए फसल कटाई मशीन और ट्रैक्टर ट्रॉली की खरीद के लिए भी सहायता का प्रावधान है।
कुछ किसानों के मन में ये शंका है कि ऑयल पाम के पेड़ों की सिंचाई के लिए अधिक मात्रा में पानी की आवश्यकता होती है, ये पर्यावरण के लिए ठीक नहीं है। कुछ ये भी कहते हैं कि ये धरती के उपजाऊपन के लिए भी हानिकारक हैं। किंतु जिन किसानों को ऑयल पाम की खेती से आज लाखों रुपए की वार्षिक आय प्राप्त हो रही है, उनका कहना है कि ये सारे संशय निराधार हैं।
ऑयल पाम का खेती में धान और गन्ने से कम पानी लगता है। इसमें गवर्नमेंट का तरफ से ड्रिप सिंचाई के लिए पैसा भी दिया जाता है।
मैंने 2015-16 से ऑयल पाम की खेती की है और इससे पर्यावरण को कुछ नुकसान है ही नहीं। और इनका जो पेड़ पौधा होता है, इनसे हम मल्चिंग भी यूज करते हैं और इनका यूज से हम काफ़ी सारा ज़मीन में नमी लेते हैं और इनके अंदर इंटरक्रॉप जो है, जो कपास वगैरह लगाते हैं तो हम डबल गुण आय लेते हैं और अच्छा रहता है।
ऑयल पाम का खेती के लिए मुझे सरकार ने पौधे सीडलिंग देते हैं। वो जब बड़ा हो जाता है, जो फल जो देता है, हर महीने सरकार उसी फल खरीदने के लिए एक रेट बना के देते हैं, वही रेट पे कंपनी खरीद लेते हैं। मैं काट के इकट्ठा कर देता हूँ, कंपनी उठा के ले जाते हैं।
ऑयल पाम के लिए सरकार उत्पादों की तत्काल खरीद करती है। साथ ही सरकार एक वायबिलिटी मूल्य भी घोषित करती है, ताकि यदि भाव अचानक गिर जाए तो उस अंतर का भुगतान सरकार किसानों को करती है।
सच तो ये है कि ऑयल पाम की खेती हमारे किसानों को और अधिक समृद्ध और ग्रामीण अर्थव्यवस्था को और अधिक सशक्त बना रही है। आप भी इसकी खेती और सरकारी सहायता का लाभ उठाएं और अपनी आर्थिक स्थिति को बेहतर बनाएं।
मैंने 2015-16 से ऑयल पाम की खेती की है और इससे पर्यावरण को कुछ नुकसान है ही नहीं। और इनका जो पेड़ पौधा होता है, इनसे हम मल्चिंग भी यूज करते हैं और इनका यूज से हम काफ़ी सारा ज़मीन में नमी लेते हैं और इनके अंदर इंटरक्रॉप जो है, जो कपास वगैरह लगाते हैं तो हम डबल गुण आय लेते हैं और अच्छा रहता है।
ऑयल पाम का खेती में धान और गन्ने से कम पानी लगता है। इसमें गवर्नमेंट का तरफ से ड्रिप सिंचाई के लिए पैसा भी दिया जाता है।
ऑयल पाम का खेती के लिए मुझे सरकार ने पौधे सीडलिंग देते हैं। वो जब बड़ा हो जाता है, जो फल जो देता है, हर महीने सरकार उसी फल खरीदने के लिए एक रेट बना के देते हैं, वही रेट पे कंपनी खरीद लेते हैं। मैं काट के इकट्ठा कर देता हूँ, कंपनी उठा के ले जाते हैं।
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए। फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए।
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है।
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाएं, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा।
योजना से हर साल जुड़ रहे हैं 5 करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी।
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण।
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण।
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।
तर मंडळी, आता वेळ झाली आहे कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत भावना कांबळेला अनुमती द्या. नमस्कार.